नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
एकच लक्ष रिपब्लिकन ऐक्य, रिपब्लिकन ऐक्य या मागणीला धरून संयुक्त रिपब्लिकन आघाडी विदर्भ प्रदेशच्या वतीनं रिपब्लिकन पक्ष स्थापना दिनानिमित्त संविधान चौक नागपूर येथे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विशाल धरणे आंदोलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धरणे आंदोलन कार्यक्रमात विविध गटात विभागलेल्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन आंबेडकरी जनतेच्या मतांचं विभाजन टाळावे, लोकशाही गणतंत्र बळकट करावे याकरिता प्रमुख नेत्यांनी मार्गदर्शन केले. समजा नेते एकत्र येत नसतील तर जनता त्यांची जागा दाखवेल असं सुद्धा प्रमुख वक्त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून केलं. यावेळी प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, रोशन जांभूळकर, सुजाताई आनंदराव खोब्रागडे, आशित बागडे, उत्तम सहारे, रमेश पाटील, महादेव गोडबोले, प्रकाश कुंभे, शेषराव गणवीर, रमेश फुले, प्राध्यापक प्रदीप बोरकर, ईश्वर सूर्यवंशी, संपतराव वंजारी, दिनेश गोडघाटे, सूर्यभान शेंडे, धनराज खोब्रागडे, सुधाताई जनबंधू, रेखाताई रामटेके, रेश्मा भोयर, रेखाताई रामटेके, लताताई तिरपुडे आदींनी मार्गदर्शन केलं आहे. कार्यक्रमाचं संचालन बाळूमामा कसमकर, प्रास्ताविक विशाल पाटील तर आभार प्रकाश कुंभे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता दिलीप वानखडे, ज्ञानचंद जांभूळकर, विजय भोवते, संजीव भांबोरे, I L Nandagavali, Shivdas Gajbhiye, Rajendra Madame, Ramesh Gedam, Anil Meshram, Raja Bansod, Rajya Sukhdeve, Manohar Gaikwad, Deepak Dongre, Hansraj Meshram, Dinesh Doke, Shekhar Patil, Charandas Janbandhu, Gautam Satpute, Sudhakar Tawale, Krishna Patil, Dhanraj Shende, Sunil Ilmak, Manohar Gaikwad, Rishi Manu, Ashok Bagade, Prakash Chavan, doctor Vinod Rangari, Panjabrao Meshram आदींनी सहकार्य केले.
बंधूंनो, सर्व नेते मंडळींनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की आम्ही फक्त भंडाऱ्यापुरते आता मर्यादित नाही. आता आमच्यासोबत नागपूर आहे. आमचे खडसे साहेब या ठिकाणी अमरावतीवरून आले आहेत, ॲडव्होकेट. गडचिरोलीचे लोक सुद्धा आमच्यासोबत जोडले आहेत आणि पूर्ण विदर्भामध्ये आता ही संयुक्त रिपब्लिकन आघाडी स्थापन झालेली आहे. आणि या आघाडीचं एकमेव उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातले जेवढे rpi चे गट आहेत त्या सर्व rpi च्या गटाला एकत्रित करायचं आणि महाराष्ट्रामध्ये एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करायचं, हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि नागपूर सारख्या लोकांच्या जे रिपब्लिकन चळवळीचा सेकंड नेतृत्व करतात, म्हणजे इथे सर्व राज्याचे अध्यक्ष, राज्याचे उपाध्यक्ष, राज्याचे सचिव याच लेवलचे लोक आहेत आणि यांच्याच भरोश्यावर सर्व पक्ष टिकून आहेत. बरोबर साहेब? यांच्याच भरोश्यावर सर्व पक्ष टिकून आहेत. आता हे लोक जर एकत्र आले तर राष्ट्रीय नेते संपल्याशिवाय राहणार नाही. आणि मला आनंद आहे की आता हे आपण सर्व लोक एकवटलेले आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये चित्र सुद्धा आम्हाला वेगळं दिसल्याशिवाय राहणार नाही. त्यांना काळाची गरज आहे. कारण आज आम्ही पाहतो, आम्ही राजकारणात बरेच दिवसापासून काम करतो. आम्हाला आम्ही लहान विद्यार्थी दशेपासून आम्ही राजकारण करतो आहे. सगळ्यांच्या मागे धावलो आम्ही. आम्ही आमच्याही पक्षाच्या नेत्याच्या मागे धावलो, काँग्रेसच्याही मागे धावलो, भारतीय जनता पार्टीच्या मागे धावलो, पण मताच्या पलीकडे त्यांनी फक्त आमचा उपयोग करून घेतला, मतासाठी आम्हाला काही दिलं नाही. लहानसं उदाहरण, मागच्या वेळी मागच्या वेळी संविधान बदलण्याच्या धाकाने महाराष्ट्रातीलच नव्हे तर संबंध देशातील आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी मोदी हटला पाहिजे म्हणून इंडिया आघाडीला समर्थन केला आणि त्या इंडिया आघाडीला समर्थन केल्यामुळं मोदीची हिटलरशाही संपली. संपली की नाही संपली? मोदीची हिटलरशाही संपली. जो मोदी चारशे पार करा म्हणजे चारशे खासदार आम्हाला द्या, या देशाचं संविधान आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, हे जे जाहीररित्या त्यांनी भूमिका घेतली होती, आज त्याच मोदीला आपल्या संविधानाचा जागर करावा लागते आहे. ही आमच्या आंबेडकरी मताची ताकद आहे. खरं आहे की नाही? आम्ही कोणी किती कोणाच्या मागे असलो, आम्ही काँग्रेसच्या मागे राहिलो. ज्या काँग्रेसला लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनवण्याची ताकद नव्हती, आज त्या काँग्रेसला आम्ही विरोधी पक्षाचा नेता बनवण्याला मोठा केला. पण जेव्हा वर्गीकरणाची गोष्ट आली तर काँग्रेसचा एकाच तरी पुढारी बोलला का? नाही, फक्त चंद्रशेखर आझाद बोलले आणि तेही आंबेडकरी विचारधारेचे असल्यामुळं. पण काँग्रेसचे किंवा इंडिया आघाडीचे इतर कोणी बोलले नाही. काही आमचे उत्साही लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे धावतात, पण भारतीय जनता पार्टीचा जन्मच आर एस एसच्या कुशीमधून झालेला आहे आणि आर एस एस या देशातला विषारी फळ आहे, झाड आहे आणि त्याला येणारे जे फळ आहे सगळे विषारी राहणार आहे. आणि ते भगवान बुद्धाचा जो तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाला संपवण्याच्या मार्गामध्ये लागलेले आहेत. बाबासाहेबांच्या संविधानात समूळ नष्ट करण्याच्या मार्गात लागलेला आहे. आणि म्हणून आम्हाला बीजेपी आमच्या फायद्याचा नाही, काँग्रेसही आमच्या फायद्याचा नाही. जर आम्हाला आमचे प्रश्न सोडवायचे असतील, आमच्या समता सैनिक दलाच्या लोकांनी आपल्या पत्रकारा पत्रकामधून सांगितलं आमच्या काय काय अडचणी आहेत, या अडचणी जर आम्हाला सोडवायच्या तर आता आम्हालाच सशक्त व्हावं लागेल, आम्हालाच मजबूत व्हावं लागेल आणि आमच्या विचाराचा खरा व्यक्ती तो लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये पाठवावा लागेल, त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून या कामासाठी आम्ही सर्व लोक एकत्र झालो की महाराष्ट्रामध्ये आता आंबेडकरवादी विचाराचा एकच प्रश्न, एकच पक्ष आपण स्थापन करू. बरेच लोक आम्हाला म्हणतात अशक्य गोष्ट आहे, बरेच लोक अशक्य गोष्ट आहे म्हणतात, पण आम्हाला माहित आहे जर आपण मनातून अत्यंत प्रामाणिकपणाने जर कोणत्याही कार्यामध्ये उतरलो तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, कुठलीच गोष्ट. जर आम्ही नेत्यांच्या मागे धावणं बंद केलो तर त्यांना आमच्या जवळ आल्याशिवाय पर्याय नाही. पण सर्वात मोठा रोग जर आम्हाला कोणता असेल, आठवले आले की त्याच्याही मागं, कवाडे आले त्याच्याही मागं, prakashambedkar आले त्याच्याही मागं, आनंदराज आले त्याच्याही मागं, जो कोणी नेता येत असेल त्याच्या त्याच्याच मागं सगळे जण. म्हणजे माझे मी एक नेता आहे, मग मी काय करतो, कवाडे आला त्याच्याकडे जायचा, गवई आला त्याच्याही सभेत जायचा, एकच माणूस सगळ्यांच्या सभेत. आणि त्यांना असं वाटतं की सगळे माझ्याच पाठीशी आहे, त्यांना असं वाटतं सगळे माझ्याच पाठीशी आहे, आणि म्हणून त्यांच्यामध्ये इगो आहे. कारण आम्ही आता नेत्यांना भेटलो, प्रकाश आंबेडकरांना भेटलो, एवढा गर्विष्ठ नेता मी कधी पाहिला नाही. प्रकाश आंबेडकरांसारखा गर्विष्ठ नेता मी कधीच पाहिला नाही. त्याला खूप गर्व आहे मी नातू असल्याचा. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तो नातू आहे, prakashambedkar नातू आहे, आम्ही मुलं आहोत. आम्ही बाबासाहेबांना बाप म्हणतो, तो नातू आहे. पहिला अधिकार आमचा आहे, नंतर त्याचा. त्यांनी विसरू नये घराणे, बाबासाहेबांनी घराणेशाहीसाठी काम केलं नाही. बाबासाहेबांनी या देशातला जो वंचित माणूस आहे त्या वंचित माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष केला आहे. ते काही prakashambedkar किंवा आनंदराज आंबेडकरांच्या घर भरण्यासाठी बाबासाहेबांनी केला नाही, पण त्यांना फुकटचा गर्व आहे, मी नातू आहे. अरे नातू आहे तर मग ये ना समोर, कारण या समाजाला एकत्र, कारण या समाजाचे अनेक प्रश्न पडून आहेत, स्कॉलरशिप असो किंवा नोकऱ्या असो, अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी जर तू पुढे येत नसेल नातू म्हणून, तर तुला नातू म्हणण्याचा सुद्धा अधिकार नाही. लाज वाटते त्या प्रकाश आंबेडकराला बाबासाहेबांचा रक्त म्हणायला, आणि त्यांची जबाबदारी आहे सर्व समाजाच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी. पण सर्वात मोठ्या एकीकरणाला अडचण जर कोणी असेल तर तो एकमेव म्हणजे prakashambedkar आहे. एकमेव हा माझा खुला आरोप आहे, कारण आम्ही प्रत्यक्ष त्या लोकांना भेटलो.
काही पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. या विचार मंचावर विराजमान आदरणीय उपेंद्र शिंदे साहेब, चंद्रशेखर टेंभुर्णेजी, बोरकर साहेब, ढोके सर, आमच्या भंडाऱ्यावरून आलेले सर्व कार्यकर्ते आणि या विदर्भातून आलेले उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, अतिशय महत्वाचा दिवस आहे, अतिशय आनंदाचा दिवस आहे. मी मगापासून बघत होतो की आमच्या ज्या मातृसंस्था आहेत, मग समता सैनिक दल असो, भारतीय बौद्ध महासभा असो आणि रिपब्लिकन पक्ष असो, या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण या ठिकाणी घडून आलं, ही अत्यंत ऐतिहासिक अशी घटना आहे. जोपर्यंत या समाजाच्या पाठीशी मातृसंस्था राहणार आहेत तोपर्यंत या समाजाला मरण नाही. जोपर्यंत या मातृसंस्था प्रबळ होणार नाही, जोपर्यंत या मातृसंस्था सशक्त होणार नाही, तोपर्यंत आंबेडकरी समुदाय ताकदीनं उभा राहणार नाही. या मातृसंस्था म्हणजे आमच्या आंबेडकरी समाजाची ताकद आहे आणि ही ताकद मोठ्या प्रभावी रीतीनं आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बंधू आणि भगिनींनो, रिपब्लिकन हा एक विचार आहे. हा विचार लोकांच्या मनामनात रुजलेला आहे. म्हणून हा विचार प्रज्वलित ठेवण्याचं काम या आंबेडकरी समुदायानं करणं ही काळाची गरज आहे. विचार हा कधीही मरत नसतो. बाबासाहेबांचा विचार कधीही मरणार नाही. बुद्धाचा विचार हा कधीही मरणार नाही. या विचाराला कधीही मरण नाही. म्हणून हा विचार जर आपल्याला प्रज्वलित ठेवायचा असेल, हा विचार जर आम्हाला जिवंत ठेवायचा असेल, तर आम्हाला सर्व गटांना, सर्व गटागटांना एकत्र येऊन समाजाला एक भक्कमपणाने आधार उभा करावा लागणार आहे.
यांच्या विद्यमानाने तीन ऑक्टोबर रिपब्लिकन पक्ष स्थापना दिनानिमित्त रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य या मागणीकरता विशाल धरणा कार्यक्रम इथं आहे, संविधान चौक नागपूर या ठिकाणी आहे. याच्या आधी संयुक्त रिपब्लिकन आघाडीची एक मीटिंग बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या नावाने जो हॉल आहे त्या हॉलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची मीटिंग झाली. मी सुद्धा ऐक्याच्या बाजूने आहे. ऐक्याच्या बाजूने न राहायचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मी स्वतः मोठ्या लेवलवरती पाच वेळा हा प्रयत्न केला, पण तुमच्या या प्रयत्नाला यश लावो यश लाभो एवढीच माझी इच्छा आहे. आणि खूप जास्त बोलायचं आणि काहीच करायचं नाही अशी काही आपली धारणा नसतं आणि म्हणून तुमच्या पाठीशी मी आहो एवढंच मी सांगू इच्छितो. आणि तुमचा हा जो प्रयोग आहे, या प्रयोग हा प्रयोग यशस्वी व्हावा, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.